कर्जत तालुक्यातील सर्व माध्यमांच्या प्रतिनिधी यांच्यासाठी कर्जत प्रेस असोसिएशन ही संघटना धर्मादाय संस्थेकडे नोंदणी पूर्ण करण्यात आली आहे. या संघटनेची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली असून संस्थेच्या पहिल्याच बैठकीत समाजातील पीडितांच्या प्रश्नांसाठी व्यासपीठ निर्माण करून देण्याचे जाहीर करण्यात आले. दरम्यान कर्जत प्रेस असोसिएशनमध्ये माध्यमांमध्ये कार्यरत असलेल्या कर्जत तालुक्यातील 27 पत्रकारांचा समावेश आहे. रायगड धर्मादाय अधिकारी कार्यालयात कर्जत प्रेस असोसिएशन ही पत्रकारांची संघटना नोंदणी झाली आहे. कर्जत तालुक्यातील कोणत्याही माध्यमात काम करणाऱ्या पत्रकारांसाठी कर्जत प्रेस असोसिएशन संघटना स्थापन करण्यात आली असून नोंदणी प्रक्रिया पूर्ण झाल्यावर नोंदणीकृत संस्थेचे पदाधिकारी यांची घोषणा करण्यासाठी आपल्या सर्व सदस्यांची बैठक आयोजित करण्यात आली. कर्जत येथील CBC हॉटेलचे AC सभागृहात कर्जत प्रेस असोसिएशनची पहिली संवाद बैठक झाली. त्यावेळी print, electronic, YouTube, web portal आणि डिजिटल मीडियामध्ये काम करणाऱ्या पत्रकारांनी बैठकीला उपस्थिती लावली. पत्रकारांच्या हिताकरिता इतर संघटना पत्रकारांना विश्वासात घेत नाहीत. जो वाड्यापाड्याच्या जाऊ तळागाळात पोहोचून अन्यायाला वाचा फोडतो तोच खरा पत्रकार. कर्जत प्रेस असोसिएशन या संघटनेने आम्हाला काम करण्याची संधी दिली, त्या संधीचे आम्ही नक्कीच सोनं करू असे मत यावेळी पत्रकार जगदीश दगडे यांनी व्यक्त केले.
या ठिकाणी आपण एक नवी दिशा, एक नवं पर्व घेऊन या कर्जत तालुक्यामध्ये आपण एक नोंदणीकृत संघटना त्या ठिकाणी आपण सुरू केलेली आहे आणि या संघटनेत आपण सारेच जण एकत्रित होऊन एकजुटीने या कर्जत तालुक्यामध्ये काम करणार आहोत. आपण बघितलं, आज सातत्याने बरेच जण पत्रकार लिहित आहेत, बरेच वर्ष जात आहेत, कोण संघटित आहेत कोणी नाही, इतरही संघटना आहेत त्याही करतायत, पण पाहिजे तसं पत्रकारांना जे न्याय आहे किंवा वागणूक आहे या तालुक्यामध्ये किंवा इतर जागी भेटत नाही. ही सातत्याने मी बघत होतो आणि एक मनाशी ध्येय होतं की कर्जतमधून नोंदणीकृत संघटनेचं आपण या ठिकाणी सुरुवात करू आणि ती आज काही सहकारी सोबत घेऊन बोललो सुरू करू, त्याच्यानंतर सर्वांना सोबत घेऊ. आणि आज आपण अलिबाग या ठिकाणी जाऊन नोंदणीकृत ही संघटना केली, जेणेकरून अनेक ज्या आता बरेचसे पत्रकार आहेत की ज्यांना कुठलीही संघटना घ्यायला बघत नाही. जो लिहितोय, जो फील्डवरती आहे तो आपला आहे, ही भावना आपल्यामध्ये असली पाहिजे. तर काही म्हणजे काही आता बोलत नाही मी, पण आहेत जे जास्त विद्वान समजतात ते आपल्याच काही सहकाऱ्यांना मागून नावं ठेवली जातात. अहो, राजकीय लोक ही त्यांच्या स्वार्थापोटी फोटो काढून घेतील आणि बाजूला होतील, पण हा लिहितोय, तो फील्डवर आहे, तो आपला आहे, हे समजून सर्वांनी एकत्रित आलं पाहिजे. पण ही वागणूक ह्या आपलेच पत्रकार आपल्या पत्रकारांना देतात, हे मला कुठेतरी खटकलं. म्हणून आपण कर्जत प्रेस असोसिएशन ही संघटना रजिस्टर करून सर्वांना एकत्रित आणण्याचं काम करतोय. आपण कुणाला नाव ठेवण्यासाठी किंवा एखाद्याला त्याच्याबद्दल दोष मत्सर किंवा काय हे करण्यासाठी का आपण केलेलं नाही. तर सर्वांनी या सर्वांचे लाभ या ठिकाणी आपण एक फॅमिली विमा ज्या पद्धतीने सांगितलं की आपण इन्शुरन्स, काही पत्रकार आहेत की ज्यांचे इन्शुरन्स नाही आहे, आज त्याच्या पाचच्या त्याचं काय होणार? तर आम्ही त्रिने साहेब सांगतो की कुटुंबाचंही आपण करणार आहोत. सगळ्यांनी पेपरचं एक पूर्ण केलं तर त्यांच्या सकट आपण त्यांच्या परिवाराचं पण इन्शुरन्स यामध्ये करू. आणि विविध उपक्रम आहेत आपल्याकडे, ते येत्या काळात जसे जसे आपण संघटना काम करत राहू ते प्रत्येकाच्या सल्ल्याने, म्हणजे आदेशाने चालणारी संघटना नाही तर सल्ल्याने चालणारी ही संघटना आहे. मग त्यामध्ये तुम्ही सर्वच सहभागी आहेत. सर्वांच्या सल्ल्याने सहमतीने आपल्याला अजून काय काय करता येईल हे आपल्याला करायचं आहे. आता एक तात्पुरती म्हणून आपण ही संघटना केलेली आहे, म्हणजे पदाधिकारी केलेले आहेत. असं काही नाही, पद म्हणजे मोठं नाही. वाटलं तुम्ही माझ्या आता एक तात्पुरती यांनी मला अध्यक्ष केलेलं आहे, तुम्ही मला बोलले तर मी उद्याही राजीनामा द्यायला तयार आहे आणि नव्या कोणाला तरी चांगला उत्पूर्व असेल त्याला देऊ. पद हे मोठं नाही, सर्वांनी एकत्र या एकजुटीने आपल्याला पुढे जायचं आहे.
कर्जत लाईव्हसाठी नितीन पारधी, नेरळ.